नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारने बोगस लाडक्या बहिणींची तपासणी सुरू केलेला आहे, पण अंगणवाडी सेविकांना मात्र गावात जगणं देखील मुश्किल झालेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारने कशा पद्धतीने बोगस लाडक्या बहिणींची तपासणी सुरू केलेला आहे व अंगणवाडी सेविकांना गावात जगणं देखील कशा पद्धतीने मुश्किलीचं झालेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारने बोगस लाडक्या बहिणींची तपासणी सुरू केली, पण अंगणवाडी सेविकांना गावात जगणं मुश्किल. बघा अपडेट काय सांगतोय. महायुती सरकारने विधानसभेआधी वाजत गाजत सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही सरकारची डोकेदुखी ठरू लागलेली असताना आता अंगणवाडी सेविकांनाही मनस्ताप देणारी ठरत आहे. आधी सरसकट फॉर्म भरा असं सांगणारं सरकार आता फेर तपासणी करा म्हणत, त्यामुळे गावात राहणं हे आमच्यासाठी मुश्किल झालं आहे. आम्ही सर्वेक्षणाचं काम करणार नाही असं म्हणत अंगणवाडी सेविकांनी विरोध करायला सुरुवात केलाय. गेल्या काही दिवसापासून महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. आधी सरसकट लाभ देऊन आता विविध कारणांनी तब्बल 26,34,000 जणी लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरल्याचे जाहीर करण्यात आलं. यावरून राजकीय वर्तुळात सरकारवर टीकेची जोड उठलेली असताना या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर पडलेला ताण हे महिलांच्या ऐवजी पुरुषांनीच घेतलेला योजनेचा लाभ, या योजनेत आतापर्यंत खर्च झालेला सरकारचा पैसा यावरून ही योजना चर्चेत आहे. बघा, अंगणवाडी सेविकांचा सर्वेक्षणाच्या कामाला नकार. लाडक्या बहिणीचे फॉर्म सरसकट भरा सांगणारं सरकारच आता फेर तपासणी करा म्हणते. गावात राहणं आमच्यासाठी मुश्किल झालं आहे, आम्ही सर्वेक्षणाचं काम करणार नाही असं म्हणत अंगणवाडी सेविकांनी या लाडक्या बहीण योजनेच्या फेर सर्वेक्षणाच्या कामास विरोध करायला सुरुवात केली आहे. फेर सर्वेक्षणाचे काम लावू नये यासह विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केलं आहे.
सरकारने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना सुरू केली होती. सुरुवातीला हे योजनेत फॉर्म भरण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह ग्रामसेवक, तलाठी आणि सुपरवायझर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांवर सोपवण्यात आली होती. दरम्यानच राज्य शासनाच्या आदेशानुसार लातूर जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत फेर सर्वेक्षण करण्यास सुरुवात झाली आहे. गाव पातळीवर फेर सर्वेक्षणाचे काम करताना अडचणी येत असून काम करणे अवघड होत असल्यामुळे या कामाला आता अंगणवाडी सेविकांनी विरोध सुरू केलाय. बघा काय आहेत अंगणवाडी सेविकांच्या मागण्या. फेर सर्वेक्षणाचे काम लावू नये या मागणीसह इतर मागण्यांसाठी आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी लातूरच्या जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन केले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी आणि अंगणवाडी सेविकेला 15,000 आणि मदतनीसाला 8,500 रुपये दरमहा मानधन देण्यात यावे यासह इतर मागण्या यावेळी करण्यात आल्या आणि प्रलंबित मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महासंघाने यावेळी दिला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे सरकारने या बोगस लाडक्या बहिणींची तपासणी कशा पद्धतीने सुरू केलेला आहे व अंगणवाडी सेविकांना गावात जगणं देखील मुश्किल कशा पद्धतीने झालेलं आहे व तब्बल 26,34,000 लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरल्याचे कशा पद्धतीने जाहीर करण्यात आलेलं आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.